दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना काल ईडीनं अटक केली आहे. दिल्लीमधील कथित मद्य घोटाळ्यामध्ये केजरीवालांचे अनेक सहकारी अटकेत आहेत आणि त्यानंतर आता केजरीवाल यांना सुद्धा काल ईडीनं अटक केलेली आहे. पण यानंतर आता देशभरामध्ये आम आदमी पार्टी रस्त्यावरती उतरली आहे. नवी दिल्लीपासून ते महाराष्ट्रामधील पुणे, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर अशा मोठ्या शहरांमध्ये आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरल्याचं दिसून आलंय आणि केजरीवालांच्या अटकेचा निषेध आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते करताना दिसतात. पुणे, कोल्हापूर, नवी दिल्ली, नागपूर आणि सोलापूरमधली दृश्य आपण बघतोय. दिल्ली पाठोपाठ आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुणे असेल, नागपूर असेल किंवा मग कोल्हापूर आणि सोलापूर इथे सुद्धा आपचे कार्यकर्ते आपल्याला आक्रमक पाहायला मिळतात. केजरीवाल यांच्या अटकेनंतर देशभरामध्ये आपल्याला आप कार्यकर्त्यांकडनं अशा पद्धतीने रस्त्यावरचा संघर्ष पाहायला मिळतोय. त्यातली ही पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि सोलापूर राज्यामधली दृश्य आहेत.
भारतीय जनता पार्टीच्या ईडीने आपचे नेता अरविंद केजरीवाल यांना अटक केली. ही अटक का बरं केली आणि याची घाई कोणती होती? त्यांना बावीस एप्रिलला या मुद्द्यांवरती जे ईडी नोटीस देऊन राहिलं त्याच्यावरती उत्तर द्यायचं होतं. ते उत्तर बावीस एप्रिलला द्यायचं होतं, तर त्यांची घाई काय होती? दोन तासात त्यांनी अरविंद केजरीवालांना अटक केली आणि ते अरविंद केजरीवालला अटक करू शकतात, अरविंद केजरीवाल नावाच्या विचाराला अटक नाही करू शकत.
या हुकुमशाहीला आम्ही भिणार नाही, या मोदी शहाच्या जोडीला आम्ही भिणार नाही. अति अतिशय नैतिकतेने चाललेलं दिल्ली सरकार बरखास्त करण्यासाठी जी काही दडपशाही चालू आहे, जी काही अटक चालू आहे, त्याच्या विरोधात पूर्ण भारतामध्ये असंतोष आहे आणि या असंतोषाचे परिणाम दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बीजेपी सरकारला भोगावे लागतील.
तर ज्या प्रकरणामध्ये अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे तो कथित मद्य घोटाळा नेमका काय हे आता बघूयात. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये दिल्ली सरकारकडनं मद्य विक्रीबाबत नवं धोरण जाहीर करण्यात आलं. दारू विक्रीमधील सरकारी नियंत्रण पूर्णतः कमी करण्याचा यामागचा इरादा होता. पहाटे तीन वाजेपर्यंत दारूची दुकानं उघडी ठेवण्यास परवानगी होती. मद्याचा दर ठरवण्याची मुभा मालकांना देण्यात आली होती. खासगी परवाने देताना भ्रष्टाचार झाल्याचा तपास यंत्रणांचा या सगळ्यामध्ये आरोप आहे. कथित घोटाळ्याच्या सीबीआय आणि ईडीकडनं तपास करण्यात आला. दारूची विक्री करणाऱ्या लॉबीनं शंभर कोटींची लाच दिल्याचा ईडीकडनं दावा करण्यात आला.
दरम्यान या कथित मद्य घोटाळ्यामध्ये आतापर्यंत कुणाकुणाला अटक झाली आहे ते बघूयात. एकवीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजे कालच केजरीवालांना अटक. पंधरा मार्च दोन हजार चोवीस के कविता बी आर एसच्या नेत्या त्यांना अटक झाली आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस मनीष सिसोदिया यांना अटक झाली. चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस संजय सिंग जे आपचे खासदार आहेत त्यांना अटक झाली. तर यावरती अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया आली आहे. दिल्लीमधील मद्य धोरण हे वाईट होतं अशी प्रतिक्रिया अण्णा हजारे यांची आहे. केजरीवालांना दोनदा पत्र लिहिलं होतं असंही अण्णा हजारे यांनी म्हटलेलं आहे. आता केजरीवालांना अटक केली, आता सरकार आणि ते बघून घेतील असंही पुढे अण्णा हजारे यांनी म्हटलेलं आहे. केजरीवालांना अटक झाल्याचं दुःख नाही, अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया. केजरीवालांच्या डोक्यामध्ये पैसा शिरलाय असं म्हणत अण्णा हजारे यांनी केजरीवाल यांच्यावर टीका केलेली आहे. तर याच विषयी अण्णा हजारे यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
कथित दारू घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने काल अटक केली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अण्णा हजारे स्वतः आहे. अण्णा, काय सांगाल, काल अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे, आपण वारंवार पत्र देखील लिहिला होता.
नवीन दारू धोरण याची नीती ठरवून ठरवण्यासाठी अरविंद केजरीवालने जे कायदा केला, मी त्याच्याबद्दल दोन वेळा पत्र लिहिले. अरे दारू म्हणजे ते वाईट आहे काय चांगले आहे तो भाग वेगळा, पण दारू ही वाईट आहे ना. त्याच्यामुळं महिलांच्यावरती अन्याय होतो, अत्याचार होतो. दारूमुळं समाजातले भांडण तंटे वाढतात, कधी कधी मर्डर होते, कधी खून पण पडतो. म्हणून दारूबंदीच्या धोरणावर आपण असं लिहिणं बरं नाही, पण त्याने लिहिलं. आता त्याला अटक झाली, त्याचे तो आणि सरकार पाहतील. तो अरविंद केजरीवाल जर असता तर दुःख झालं असतं, पण तो आज अरविंद केजरीवाल त्याच्यातला संपला आणि त्यांच्या डोक्यात पैसा शिरला. मला काही दुःख वाटत नाही. कायदे होतात ते चांगल्यासाठीच होतात. बरं वाईट या गोष्टी असतात, त्या बऱ्या वाईट गोष्टींचा सुधारणा व्हावेत यासाठीच कायदे केले जातात. तर याच्यात मला दुःख वाटत नाही.
उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.
तर याच प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट येते. अटकेविरोधातील याचिका ही अरविंद केजरीवाल यांनी मागे घेतलेली आहे. महत्त्वाची घडामोड, अटकेविरोधातली याचिका अरविंद केजरीवाल यांनी मागे घेतलेली आहे. अटकेनंतर केजरीवालांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली याचिका मागे घेण्याचा निर्णय आता अरविंद केजरीवाल यांनी घेतलेला आहे. अटकेविरोधातली याचिका अरविंद केजरीवाल यांनी मागे घेतली आहे. महत्त्वाची घडामोड, अटकेनंतर केजरीवालांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका त्यांनी दाखल केलेली होती ती याचिका मागे घेण्याचा निर्णय अरविंद केजरीवाल यांनी घेतलेला आहे. काल अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आणि त्यानंतर त्यांनी अटकेविरोधात कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि ती याचिका आता केजरीवालांनी मागे घेतली आहे. अरविंद केजरीवालांच्या अटकेवरनं शरद पवार यांनी सुद्धा भाजपवरती हल्लाबोल केला आहे. तर अंजली दमानिया यांची सुद्धा प्रतिक्रिया येते, बघूयात.
अरविंद केजरीवालना आत्ताच अटक झाल्याचं कळलं, राहवलं नाही, खूप चीड आली म्हणून मी हा व्हिडिओ शेअर करते. आता भाजपला धडा शिकवल्याशिवाय या आपल्या देशाच्या जनतेने थांबलं नाही पाहिजे, कारण ही लोकशाही नाही, ही दडपशाही आहे.
तर केजरीवाल यांना झालेल्या अटकेवरनं शरद पवार यांनी सुद्धा भाजपवरती हल्लाबोल केला, बघूयात. अरविंद केजरीवालांच्या अटकेवरून शरद पवार यांनी भाजपवरती हल्लाबोल केलेला आहे. अटकेचे परिणाम भाजपला भोगावे लागणार असा इशारा थेट शरद पवार यांनी दिला आहे. देशभरामध्ये दहशत निर्माण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असा शरद पवारांचा भाजपवर घणाघात.
म्हणजे आता मी जे बोलतोय, मी इंडिया अलायन्सचा एक घटक आहे आणि अलायन्सचा घटक म्हणूनच मी यांचा निषेधही करतो आणि आम्ही अरविंद केजरीवालच्या पाठीशी उभं राहणार, पूर्ण ताकदीने उभं राहणार. हंड्रेड पर्सेंट त्याची किंमत मोजावं लागेल. असं आहे की केजरीवाल एका सामान्य कुटुंबातला व्यक्ती, एकदा दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले. ऐंशी टक्के नाही, नव्वद टक्के मतं ही त्यांना पडतात. राज्याचा प्रमुखाला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे टोटल गैरवाजवी आहे, गैर चुकीचं आहे. आणि आज आपण तिथपर्यंत गेलो म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा इथपर्यंत आज हे भाजप सरकार पोचलेले आहे. ही ह्या निवडणुका फेर म्हणजे मोकळ्या वातावरणात व्हाव्यात ही जी अपेक्षा आहे त्याबद्दलची चिंतेची अवस्था आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेवरती संजय राऊत यांनी केंद्र सरकारवरती टीका केली आहे. अरविंद केजरीवालांना अटक म्हणजे जंगलराज असल्याची टीका राऊतांनी केली आहे.
अण्णा हजारेंना आधी जागा करा, कुठे आहेत तिथे. अण्णा हजारे जे आहेत बरं का, आता मला माहीत नाही कुठे असतात ते. एकेकाळी त्यांचं आंदोलन होतं या सगळ्या विरुद्ध. आता या क्षणी मला ते कुठे हरवले आहेत मला माहीत नाही.
दरम्यान केजरीवालांच्या अटकेवरनं आपचे नेते आणि भाजप नेत्यांमध्ये जुंपल्याचं चित्र बघायला मिळत आहे.
ये देश में पहली बार है कि चुनाव शुरू होने के बाद, चुनावी प्रक्रिया शुरू होने के बाद, चुनाव की घोषणा होने के बाद एक राष्ट्रीय पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष को गिरफ्तार कर लिया जाता है. ये लोकतंत्र पर हमला है, ये देश के लोगों के अधिकारों पर हमला है. आम आदमी पार्टी इस तानाशाही के खिलाफ लड़ती आई है और लड़ती रहेगी.
केंद्रीय तपास यंत्रणा बारा बारा तेरा तेरा नोटीस देतं आणि त्या नोटीसचं उत्तर आपण देऊ शकत नाही. मला जर नोटीस आली असती तर मी पहिल्या दिवशी उत्तर दिलं असतं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये अनेक लोकांना नोटीस यायला आम्ही उत्तर दिले. तुम्ही जर भ्रष्टाचार केला नाही तर मग तुम्ही उत्तर का देत नाही? आणि तपास यंत्रणावर आमचा काही कंट्रोल नाही, कोणी तपास यंत्रणाच्या आमचा काही त्या ठिकाणी संबंध नसतो. तपास यंत्रणाला जर तुम्ही वेळेवर रिप्लाय दिला नाही, काल आगडोंब ठोकतायत शरद पवार साहेब, काँग्रेसचा पुळका आला त्यांना.
देखिए, अरविंद केजरीवाल जी की एक नैतिक जिम्मेदारी बनती है, मुख्यमंत्री है. इन्फोर्समेंट डायरेक्टरेट नवंबर दो हज़ार तेईस से एक बार, दो बार, तीन बार, चार बार, आठ बार पूछ पूछ के यहाँ तक कि इतना एविडेंस है, लिकर लाइसेंसेस में कैसे आपने परिवर्तन लाया, कैसे आपने गोवा इलेक्शन को फंड किया. मनीष सिसोदिया और संजय सिंह जेल में बैठे हैं और आपकी चुप्पी, ये कहाँ से चलेगा? विक्टिम कार्ड मत खेलिए, ये सच्चाई जनता जानना चाहती है और आम आदमी पार्टी का नाम अभी होना चाहिए भ्रष्ट आदमी पार्टी.
तर भाजप नेत्यांची केजरीवाल यांच्यावरती टीका, विक्टीम कार्ड खेळू नका असं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. आणि केजरीवाल यांच्या या अटकेनंतर आता आपल्याला या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहेत. पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि सोलापूरमधनं उमटताना या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपचे नेते धनंजय शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजयजी, केजरीवाल यांना झालेली अटक आणि त्यानंतर आता तुमच्या प-, पक्षाकडनं आपल्याला रस्त्यावरचा संघर्ष बघायला मिळतोय, यापुढची भूमिका नेमकी कशी असणार आहे आम आदमी पक्षाची?
बघा, अरविंद केजरीवाल ही व्यक्ती नसून तो एक विचार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे व्यक्तीला तुम्ही अटक करू शकता, विचाराला अटक करू शकत नाही. दिल्लीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना मोफत शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी, महिलांना मोफत प्रवास एवढ्या सगळ्या सोयी सुविधा देऊन सुद्धा दिल्लीचा अर्थसंकल्प हा प्रॉफिटचा अर्थसंकल्प असणाऱ्या दिल्लीच्या विकासाचं मॉडेल दोन कोटी लोकांनी निवडून दिलेल्या मुख्यमंत्र्यांना जर हुकुमशहा, तानाशहा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहा जर अटक करत असतील कुठलेही पुरावे नसताना, तर ह्या विचारावर श्रद्धा असणारी माणसं उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरलेली आहेत.
हम्म.
हा संघर्ष कंटिन्युअस चालू राहील.
हम्म.
आज देशभरामध्ये संपूर्ण सगळ्या जिल्ह्यांमध्ये, शहरांमध्ये भारतीय जनता पक्षांच्या कार्यालयासमोर आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते, इंडिया आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उत्स्फूर्तपणे आलेले आहेत आणि म्हणतात की मी पण केजरीवाल आहे, आम्हाला पण अटक करा.
हम्म.
तर पराभवाची भीती वाटणाऱ्या भारतीय जनता पक्ष सरकारने काल शेख चिल्ली सारखी मोठी चूक केलेली असल्यामुळे त्यांची आता उलटी गिनती सुरू झालेली आहे आणि आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडी आघाडीचा एक सपशेल पराभूत होईल, त्याची सुरुवात झालेली आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. बरं, धन्यवाद धनंजय या प्रतिक्रियेसाठी.